Audio Jungle.
मित्रांनो, आता आम्ही बटरफ्लाय बीचला चाललो आहे. तर चला,
आणि काय राहिलं वगैरे बरं.
काय राहिले बघितलो. हे जरा बॅग हे करा पाहिजे रे,
फेसवॉश आतला फेसवॉश घेतला काय?
फेसवॉश घ्यायला.
आणि
ठेव. तर चला, चेकआउट आपला झालेला आहे.
ह्याची बॅग
आपण आता
ह्याची बॅग फाटल्या बघा. युट्यूबर ह्याची बॅग फाटल्या. मेन जो युट्यूब करते त्याची बॅग फाटल्या.
तर मित्रांनो, बटरफ्लाय बीचला लेफ्ट साईडला रोड गेला आहे. चला, बोर्ड बाजार Butterfly beach इकडून आत आहे. कच्चा रोड आहे पण चला, एक नंबर बघायला. टोल आहे का? टोल टोल नाका, स्टॉप, गो स्लो.
असं आपण पोचलो टोल नाक्यावर. अरे बापरे, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये.
ते हा हा
100 रुपये एक गाडी.
एक गाडी 100 रुपये.
हे गाडी
बोट रुपये.
अंदर पहचान नहीं मिनिट.
काय?
चालू आहे व्हिडिओ. व्हिडिओ कुठं बंद केला? पर टू व्हीलर 100 रुपये चार्ज घेतात तिथं आत सोडण्यासाठी. सहा सहा सहा.
शब्बीर मॅगी आहे. तुला कुठलं पाहिजे? शब्बीर मॅगी आहे इथं.
क्या करा अंडा भाई?
मैं वाडी बोल रही ब्लॉग चालू आहे. ए, कुठली मॅगी खाणार?
काय Prathamesh?
मला इक्बाल मॅगी पाहिजे आहे.
तो Butterfly beach आता आलेला आहे आपल्या जवळ.
अशा तऱ्हेने इक्बाल मॅगी बहुत टेस्टी होती है.
अजून एक 10 मिनिट थोडा नाश्ता करू आपण.
वाघाची मध्ये पण
वाघाची काय हिंमत, आमच्या सोबत आमचा अल्ताफ आहे.
वाघाची काय हिंमत.
बरे.
डुक्कर आहे डुक्कर.
हे पण येणार, हे पण येणार, हे पण येणार, हे पण येणार, हे पण येणार.
मी पण मारतो.
ए.
सब शाळा ह्याचे चालू होत्या.
शाना म्हणलं खुर्च्यांना
तर या सांगा म्हणे माझ्या रिया बसतो की
जिगर के तुकडे के साथ.
तुकडा का जिकर.
जिगर.
तिने मॅगी करतील, दाखव जा.
मॅगी दाखवा. शूट तर चांगला केला नाही, पैसे कट. भाई, दूसरा क्या है कि नहीं? क्या ओनली मैगी है?
अंडा है, अंडा में कुछ जो चाहिए मिल जाएगा ना.
एक काम कर, व्हिडिओ मॅन चिप्स घेऊन जा.
सँडविच आहे.
<laughs>
ह्यांना लेस पाहिजे होतं.
हे शर्ट
एवढे ऊन झगडला तुला काय काय ऊन एवढं पलसू ते आता टाकते ती.
ए, तुला काय सांगितलं? तुला तुला काय सांगितलं?
तुला काय सांगितलंय बा?
हं? इथं थांब की जरा.
चालता पण चप्पल मारलाय मला. सगळेजण माझ्यासोबत होता, मी बूट मारला. बूट दाबा.
हे झाले.
स्टे ट्यून गाईज. इकडे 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 का.
हा बघा बघा.
स्टे ट्यून. व्हाईट बूट.
वाईट तोड का तोड.
काळा तोंड.
एक ऑमलेट बनव.
जितना मैगी है उतना सब मैगी डाल दो, नहीं खाता ये.
बा, एक ऑमलेट बनव.
आणि आम्ही थोडं काय खाणार?
हा, पाव आहे,
ये है पाव है पाव.
सकाळपारी अंडे बिंडे करतो
ब्रेड आहे ना?
हे
रे.
हा,
सकाळपारी अंडे करतो.
हाँ, ऑमलेट और ब्रेड भी देते हैं.
मग काय झालं ब्रेकफास्ट?
फास्ट आयुष्यपत अँड्रॉइड.
ब्रेड आता है ऑमलेट संग.
बोला रहता है.
कुठे? अरे व्हिडिओ कॉल.
हा.
5 मिनट शॉर्ट तुझे भेटने वाला है.
अरे मार.
ये जीप वाले पैसा कितना लेते?
वो एक बॉईल करके दे दो, दो पहले
हो सर रे.
15 रुपये क्या परवडणार ना.
और ऑमलेट और ब्रेड.
हाँ, ते तुझी किती बोले नीचे पड़ा था.
लेगा लेगा ले.
एक अंडा मैगी एक है ना.
मॅगी तेन खाऊन झालेलं आहे. आता आम्ही डायरेक्ट आता बीचला जाऊ. अशी
तुफान उडा या तुफान हात.
गाडी इथं पार्किंग करावं लागते, मग इकडून आत जायला लागते चालत.
थोडे बघून चुकले नाही. खेळा खेळा नाही खेळना. गडी गडी गडी.
अरे
हे खरं कोण माझा आहे.
कोण?
अरे हात नको भिजू त्यांना काय.
Butterfly, butterfly बीचवर butterfly.
बटरफ्लाय अरे आलता फुलपाखरू. तू बघा फुलपाखरू कुठे विचारतास ना. अरे फुलपाखरू.
क्या 360 कॅमेरा. वर जाय जरा, तिथे चालत. हो, तिथे टोकर जाय. ए रे गुड्डे. बघू शकता मित्रांनो, असा बटरफ्लायचा व्ह्यू आहे. ओट की जरा मधनं.
पुढे आमचं म्हटलं.
चला.
इथं पडायला इथं पडायला.
चालून चालून तोंड कसं गेला बघा वाघानं.
एवढ्या अजून पटना.
काय काय ते?
काय रे, हेल्मेट आहे हो?
ते न काय पडणार रे?
आता आपण सगळ्यात आज गावाला वेला ते मारे कोणी हा.
अल्ताफनं दुकान गाठलाय. अल्ताफ गुड्ड्या गुड्ड्या, एकदा एकदा हाक मार.
शेवटी यासीनलाच काळजी, कोणाला काळजी नाही अल्ताफची. सोडून राहिला तू त्याला.
सोदा कर, सोदा कर.
मित्रांनो, आता पणजी झाले आणि सगळ्यात मोठी चेष्टा झाल्या म्हटलं तर रेहण्यानं त्या अल्ताफला चिडवून चिडवून बाप घरला घाललाय. सगळं रेहानमुळे झाले. हसायला आणि कसा बघा.
तुला सांगितलं बघ आठवणीनं नंतर नाही म्हणू नको, टाकल्यावर.
आता याशीन गेला त्याला हुडकायला, कारण बसमध्ये गेला म्हणालाय. बघ सगळे बघा याने गेला भाऊ सगळे बघा या माणसानं. आप त्याला किती चिडवला बघितला, चिडवून चिडवून त्याला घरला घाललाय.
ए लवडा, तू बस स्टँडला सोडला त्याला.
हा ये घोडाला नेला Goa इथं हात उतरला नाही, ATM ला जातो म्हणून गेला आणि गायब झाला इथून.
हा
गेला ना.
गेला ना बस.
गेला म्हणा बसला. यानं सगळे बघून गेला यानं. बापा चिडवून चिडवून गेले ते घरला.
मी ATM ला पैसे घेतला आणि गेला का
एवढा तू त्याला.
मी डुक्करच आहे.
<laughs> दीपक चकचक आलेस की उन्हात काळा पडला काळा दीप्या.
जा हल्लू जा. हा चलते जा व्यवस्थित जा. कोणती बस मिली?
अरे घ्यायला आले म्हणून सांगताय.
हा हा जा चलते. मला माहित होतं ह्यो येत जाईत नाही इथं.
दिसला की नाही?
ए पुढे इकडे.
बास काळीच काळीच तर काळीच.
अरे
मी सोडून आलो कारण बाण आहे.
जायचं नाही जायचं काय विषय नाही आहे, पण बाप एका मुलगाला सोडून जर राहू शकतो का?
नाही नाही, आयुष्यात नाही.
आला गेला का नाही?
गेला गेला.
या गांडीत हवे शिजले असतील ज्या आम्ही सोडून गेल्या बेटाला. यायला चेष्टेला म्हणतो आणि खरोखर गेली.
कोण
लय आंबट आहे हो.
एवढ्या कुठे गेलं विचार त्याला जरा. आम्ही काय रिएक्ट पण करायला नाही, आम्ही
माहिती बोलतो
निवांत आलाय निवांत.
हेल्मेट बिल्मेट घातले निवांत आले, किरकिर किडा गेलं म्हणतो.
गाडी कुठं लावलायस रे?
आणि आल्याबद्दल आल्याबद्दल. ए उठकी मधनं मधनं उठकी रे. अरे मधनं उठकी रे कुठे.
हे रुमाल दे.
चल रे चल, टाइम
ए मसाज मसाज.
ये क्या के लिए है?
अरे अपने यहाँ
ये मसाज, अरे मॉल में ले पहला मॉल में क्या क्या कर रहे तू?
मॉल छोड़े अच्छे लंबे नहीं अभी का थोड़ा कैसा ना.
आता आम्ही घरी चाललोय.
अरे यो गोल से गोल आलता के लेकर क्या बोलो.
गाड्या रिटर्न केल्या त्यांच्या त्यांच्या. आता ट्रॅव्हलर बुक केले आम्ही.
छोटा चेतन, छोटा चेतन बीच पर वैसा होना है.
आता ट्रॅव्हलर बुक करून direct Kolhapur, Goa to Kolhapur traveller book केले. स्लीपर कोच आहे.
तू मोबाइल दे रहे.
डायरेक्ट मडगाव टू कोल्हापूरला जायचं आहे आपल्याला. अल्ताफ, अल्ताफ ए. तर नमस्कार मित्रांनो, आपली ट्रॅव्हलर आलेले आहे.
नमस्ते गाइस.
तर कुठे गेलाय हे दीपक? दीपेव, चला. कोल्हापूरमध्ये पोचलो. मेंबर आपले खाली उतरालेत. तर मित्रांनो, Goa चा ब्लॉग आता इथे संपूर्ण. आपण आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.
तरी आपल्याला ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि बेल लाईन लाईकला क्लिक करा.
बेल
बेल आयकॉन रे.